नमस्कार प्रिय विद्यार्थी मित्रांनो, ज्या वनवृत्ताकडे आपल्या सर्वांचं लक्ष लागलं होतं ठाणे वनवृत्त, कारण की जिकडे जास्त फॉर्म, जास्त विद्यार्थ्यांची पसंती असते ते वनवृत्त म्हणजे ठाणे. आणि ठाण्यामध्ये जी काही आता फायनल मेरिट लिस्ट लागली, merit list in the sense मित्रांनो, ज्यामध्ये पात्र अपात्र विद्यार्थ्यांची सगळ्यांची नावं त्याच्यामध्ये आली आणि त्याच बेसिसवर आपण एक कट ऑफ किती जाणार आहे, कारण की विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांच्या संख्येनुसार जे काही विद्यार्थ्यांची नावं आली आहेत आणि त्यांचे मार्क्स आले आहेत त्या मार्क्सच्या आधारे आपण कट ऑफ तयार केलेला आहे. प्लस मायनस होऊ शकतं, एक दोन मार्क इकडे इकडे तिकडे जाऊ शकतो, बट जास्त फरक काही पडणार नाही. त्यामुळे तुम्ही तुमचा विचार करू शकता की तुम्हाला किती मार्क्स याच्यामध्ये पडू शकता. काल याची लिस्ट जाहीर झाली, आपण आज तुमच्यापर्यंत ती सगळं डिटेलमध्ये बनवणार आहे, म्हणजे तुमच्यापर्यंत सगळी माहिती पोहोचवणार आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करत जा, लाईक करत जा, शेअर करत जा, म्हणजे आपल्याला पुढचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील. बघा, ठाणे वनवृत्ताचं तर मेरिट लिस्ट लागले, बट आता विद्यार्थ्यांच्या मनामध्ये अजून प्रश्न आहे की नागपूरची कधी लागणार आहे, ते पण आपण जाणून घेणार आहे कधी लागणार आहे. सर्वात प्रथम म्हणजे पुरुष, ओपन पुरुष किती मेरिट लागणार आहे याच्यामध्ये, कारण की पुरुषांचा जर आपण विचार केला मित्रांनो तर याचं ओपन पुरुष याचं मेरिट लागू शकतं 168 ते 170 पर्यंत याचं मेरिट जाऊ शकणार आहे. तर ओपन महिलांचा कट ऑफ जाऊ शकतो 163 ते 164. फास्ट मध्ये तुमचा कमी वेळ घेणार आहे मित्रांनो. नंतर मित्रांनो ओबीसी पुरुष उमेदवार 160 ते 162 एवढा कट ऑफ जाऊ शकणार आहे. बघा, ओपन आणि ओबीसी मध्ये खूप अंतर पडणार आहे, कारण की विद्यार्थ्यांना तसे मार्क्स आले आहेत. आणि याच्यामध्ये काय होतं, जे काही विद्यार्थ्यांना ओपनचं पण कट ऑफ त्यांनी जर क्रॉस केलं तर त्या विद्यार्थ्यांना ते ओपन मध्ये कन्सिडर करून घेता, भलेही ते कोणत्याही कॅटेगरीचे असो. ओपन ओबीसी मेलचं झालं 160 ते 162 आणि महिलांचं आहे मित्रांनो 152 ते 154 एवढं एक कट ऑफ जाऊ शकणार आहे. आता याच्यानंतर मित्रांनो एससी मेलचं किती जाऊ शकतं, खूप कॉम्पिटिशन होती मित्रांनो आणि विद्यार्थ्यांनी रनिंग पण चांगली केली होती आणि त्याच्याचमुळे विद्यार्थ्यांचे मार्क्स याच्यामध्ये वाढले. दोन एक्झाम होत्या, दोघांचे कॉम्बिनेशन झालं आणि 162 to 164 एवढं एससी मेलचं याच्यामध्ये कट ऑफ जाऊ शकतं. तर एससी महिलांचं किती कट ऑफ आहे, 150 ते 152 एवढं कट ऑफ याच्यामध्ये जाऊ शकणार आहे. तर एसटी मेल 160 ते 162 एवढं एक कट ऑफ तुमचं जाऊ शकणार आहे. नंतर महिलांचं जाणार आहे एसटी महिला, बघा एसटी महिला 152 ते 150 या घरामध्ये असणार आहे. प्लस मायनस इकडे तिकडे होऊ शकतं, त्यामुळे आपण एक प्लस मायनस अंदाज ते घेतलेला आहे विद्यार्थ्यांचे, कारण की काय होतं ना, कोणाचं डॉक्युमेंट्स फेल होऊन जातं, कोणाचं मेडिकल फेल होऊन जातं, म्हणून आपण ते एक दोन मार्क इकडे तिकडे पकडलाय. त्याच्यानंतर मित्रांनो माजी सैनिक माजी सैनिकांचं ओपनचं जाऊ शकतं 125 ते 128च्या दरम्यान. बघा, प्लस मायनस होऊ शकतं, 120 पर्यंत पण जाऊ शकतं, 100 आणि 128 पर्यंत पण जाऊ शकतं. ओबीसीचं पण सेमच असणार आहे त्याच्यामध्ये माजी सैनिकांमध्ये. नंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे EWS आरक्षणाचा मुद्दा जर आला तर EWS म्हणजे EWSचं मेलचं जाऊ शकतं तुमचं 162 ते 164च्या घरामध्ये EWS मित्रांनो. नंतर हे महिलांचं पण 160 ते 162च्या घरामध्ये याचं मेरिट असू शकणार आहे. नंतर एक खेळाडू उमेदवार जर बघितले तर यांचं पण असू शकते 164 ते 166च्या घरामध्ये, जास्त नाही, 164 ते 166. आता नंतर मित्रांनो जर VJA चा बघितला आपण विचार केला तर VJA मध्ये तुम्हाला 160 ते 162 आणि महिला VJA 150 ते 152 एवढा हा कट ऑफ जाऊ शकतो. NT ब जर बघितलं तर 160 ते 162 एवढा कट ऑफ तुमचा जाऊ शकणार आहे. आणि याच्यामध्ये वुमन जर बघितलं म्हणजे महिला जर बघितलं तर 145 ते 147च्या घरामध्ये एवढं हे कट ऑफ असू शकणार आहे. NTD जर बघितलं तर NTD चे 164 ते 166 एवढं कट ऑफ हे जाऊ शकणार आहे. जर तुम्हाला चांगले मार्क्स असतील तर तुमचा नक्कीच तिथे विचार होऊ शकणार आहे. NTC पण सेम 166 ते 168 किंवा 164 एवढं हे कट ऑफ जाऊ शकतं. SBCचा जर बघितला आपण विचार केला तर 155 ते 157च्या घरामध्ये एवढं कट ऑफ असणार आहे. वुमनचं जर बघितलं तर 152 एवढं कट ऑफ असणार आहे. तर मित्रांनो याच्यामध्ये ना खूप विद्यार्थ्यांनी ठाणे वनवृत्तासाठी फॉर्म भरला होता, कारण की मगाशी आपण म्हटल्याप्रमाणे ठाणे वनवृत्त खूप विद्यार्थ्यांचं आवडतं असतं आणि तिकडे सर्व्हिस करायला पण खूप विद्यार्थ्यांना आवडते आणि म्हणून तिकडे फॉर्म जास्त येतात, विद्यार्थी पण तिकडे इच्छुक असतात आणि म्हणून जो कट ऑफ आहे तो कट ऑफ एवढा हा हाय जातोय मित्रांनो, कारण की विद्यार्थ्यांनी खूप मेहनत घेतली होती, 6 महिने वर्षभर खूप मेहनत घेतली आणि त्या मेहनतीच्या आधारावर विद्यार्थ्यांना एवढे चांगले मार्क्स आले. आता विषय आलाय नागपूर. नागपूर वनवृत्ताची पण तुमची यादी आज उद्यामध्ये या 2 दिवसामध्ये कधीही डिस्प्ले होऊ शकतो, मे बी पुढच्या 1 तासात पण होऊ शकते किंवा या 2 दिवसामध्ये पण ती होऊ शकते मित्रांनो. सो असा फायनली कट ऑफ आपण आपल्या हिशोबाने जी काही लिस्ट आली ती लिस्टच्या बेसिसवर आपण हा कट ऑफ बनवला मित्रांनो. जर तुम्ही या रेंजमध्ये बसत असाल तर नक्कीच तुमचा तिथे विचार होणार आहे. याच्यानंतर आपली 25 किलोमीटरची चाचणी होईल, मेडिकल होईल आणि नंतर तुमचं फायनल तुम्हाला ही ऑफर लेटर मिळणार आहे, म्हणजेच जॉईनिंग लेटर याच्यामध्ये मिळणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.